पुण्यासाठी अभिमानास्पद असणाऱ्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय MIG Smart Tech प्रदर्शनाचे व परिषदेचे आयोजन येत्या 6 व 7 मार्च रोजी बालेवाडी येथील हॉटेल ऑर्किड या ठिकाणी 2 दिवस दिवसभर असणार आहे. ही परिषद महेश इंडस्ट्रियल ग्रुप म्हणजेच MIG या पुणेस्थित NGO द्वारे भरवण्यात आली आहे. याचे उद्घाटन इंडियन नॅशनल सायन्स अकादमीचे अध्यक्ष प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून उद्योग क्षेत्रातील अनेक नामांकित कंपन्या सहभागी झाल्या आहेत. प्रामुख्याने 3000हून अधिक उद्योजक, 350 पेक्षा जास्त त्यांचे प्रतिनिधी, 25 पेक्षा अधिक गुंतवणूकदार, 20हून अधिक उद्योग क्षेत्रातील मार्गदर्शक आणि 5हून अधिक सरकारी आणि उद्योग क्षेत्रातील संघटना यात सहभागी झाल्या आहेत. सदरील प्रदर्शन हे पुणेकरांसाठी विनामूल्य आहे, असे MIGचे अध्यक्ष मनोज बेहेडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या प्रसंगी शालिमार इंदानी, नितीन मुंदडा, आनंद करवा, मनोज बेहेडे, बजरंग लोहिया, निलेश भट्टड, मुरलीधर सारडा आणि रवी काबरा आदी मान्यवर उपस्थित होते. 2 दिवस चालणाऱ्या परिषदेमध्ये देशभरातील तसेच महाराष्ट्रातील उद्योजकांना सहशुल्क सहभागी होता येणार आहे. या परिषदेमध्ये उद्योजकांना विविध प्रकारे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. MSME आणि स्टार्ट अपला जागतिक स्तरावर स्पर्धात्मक होण्यासाठी सक्षम बनवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. उद्योजक, नवविकासक आणि तज्ज्ञांना ज्ञान, साधने आणि उपाय सामायिक करण्याकरिता तसेच एक व्यासपीठ प्रदान करण्यासाठी ही परिषद भरवली आहे.
तर एक 2 दिवसाचा आपण कॉन्क्लेव्ह कम एक्झिबिशन हे आपण पुण्यामध्ये घेत आहोत. हे हॉटेल ऑर्चिड जे बालेवाडीला आहे, तिथे आपण 6 आणि 7 मार्चला घेतो आहोत. त्याचा ऑब्जेक्ट एक आहे का आपण MSME सेक्टरला कसं मॅक्झिमम आपण त्यांना एक प्लॅटफॉर्म, प्रोत्साहन देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आम्ही चार पिलर्स डिफाईन केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ऑटोमेशन आहे, इंडस्ट्री 4.0 आहे, सस्टेनेबिलिटी आहे, मार्केट अपॉर्च्युनिटीज आहेत आणि अजून एक जे आम्ही त्याच्यात ॲड केलेलं आहे, जे आहे बिझनेस एक गव्हर्मेंट अपॉर्च्युनिटीज. त्यामुळे आम्ही जे आज गव्हर्मेंटमध्ये आहेत त्यांनाही आम्ही आमंत्रण केलेलं आहे. Theme of this conclave is building global leaders in manufacturing आणि आमचे जे मेंटॉर्स आहेत हे डॉक्टर माशाळकर साहेब आहेत आणि डॉक्टर गणेश नटराजन साहेब, हे दोन्ही आमचे मेंटॉर्स राहणार आहेत. ह्या कार्यक्रमासाठी आपले गेस्ट ऑफ ऑनर हे अभिजित सिन्हा from, he is the national director For ease of doing business. तसेच मिस्टर CM chairman आहेत रस्तोगी, NRDC, National Research Development Corporation, हे आपल्याला गव्हर्मेंट कसं इनोव्हेशनला सपोर्ट करतं आहे. तसेच प्रदीप पेशकर साहेब आहेत, ते MSMEला कसं आत्मनिर्भर भारतमध्ये आपल्याला जोडायचं आहे त्याच्यावर ते बोलणार आहेत. तर असे सगळे आमचे बरेच स्पीकर्स आम्ही यांना इन्व्हाइट केलेलं आहे. त्यामुळे ते सगळे आपल्याला भरपूर त्यांचं जे ज्ञान आहे, विजडम आहे, ते सगळ्यांना शेअर करणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना एकच आग्रह करू इच्छित आहो का तुम्ही ह्याचं चांगलं प्रसार करावा आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि त्यांनी आमच्याकडे रजिस्टर व्हावं as a delegate for the conclave and also as a visitor for this exhibition.